महाराष्ट्रातील गवताळ कुरणं जी आहेत, आता ते उत्क्रांत कशी झाली किंवा ते निर्माण कशी झाली याच्याविषयी दोन वैज्ञानिकात मतप्रवाह आहेत. तर काही लोकं म्हणतात की मानवी हस्तक्षेपानं ही सगळी तयार झालेली आहेत. आता मानवी हस्तक्षेप आपण बघितला तर काय होतं की जंगलं असतात, त्याचा वृक्षांचा वापर होतो, त्यासाठी ती तोडली जातात आणि मग मोकळ्या जागा ज्या तयार होतात तिथं गवताळ कुरणं तयार होतात. आणि मग एकदा या गवताळ कुरणांमध्ये गवतं वाढायला लागली की एक तर चराई, अनियंत्रित चराई किंवा अतिरिक्त चराई असं होते आपल्या प्राण्यांची. म्हणजे जेव्हा माणसाचा हस्तक्षेप नव्हता तेव्हा जंगली प्राण्यांची, आणि माणसाचा हस्तक्षेप आल्यावर आपण ज्या पाळीव प्राणी आहेत त्यांची. आणि आपल्याकडं पद्धत आहे की ती दरवर्षी त्याला आग लावायची किंवा पूर्वी नैसर्गिकरित्याही आग होती. ती आग आणि चराई या दोन गोष्टी गवताळ कुरणं त्यामध्ये कुठल्या प्रकारचे गवतं असणार आहेत, काय प्रकारची ती गवतांचं त्यांचं नेचर असेल किंवा त्याच्या स्पीसीज नेमक्या कोणत्या असतील, जाती कुठल्या असतील हे ठरवतात. तर हे जे दोन मतप्रवाह आहेत त्यांच्यातला एक मतप्रवाह असा आहे की या सगळ्या मानवी हस्तक्षेपानंच ही सगळी गवताळ कुरणं तयार झालेली आहेत. जंगल तोडलं गेलं आणि मोकळ्या जागा तयार झाल्या आणि तिथं गवताळ कुरणं विकसित झाली. आणि अनेक वर्ष अभ्यासकही असंच मानत होते की अशाच प्रकारे गवताळ कुरणं तयार झाले आहेत. आणि मग त्यांच्या एकदा तुम्ही हा हायपॉथेसिस एकदा डोक्यात घेतला की त्यानिमित्त त्या दिशेने त्यांचा सगळा अभ्यास आपल्याकडचा चालू झाला, चालू राहिला आणि लोकांनी या स्वरूपात प्रकाशित केलं. गेल्या काही वर्षात असं झालं की याला एक प्रतिमांडणी अशी येत चालली आहे आणि ती प्रतिमांडणी म्हणजे याच्या विरुद्धचा एक पुरावाचा सेट आहे तो पुढे येतो आहे शास्त्रज्ञांमध्ये. आणि अशी मांडणी सध्याची आहे की ही गवताळ कुरणं मुळातच नैसर्गिक आहेत. आणि याच्यासाठी पुरावा काय लोकांना मिळवला तर या गवताळ कुरणांमध्ये खूप खोल आमच्याकडं एक शास्त्रीय अभ्यासामध्ये एक कोर घेतात. कोर म्हणजे जमिनीत एक आपण पूर्ण मातीचा एक सेक्शन घ्यायचा, तिथे एखाद्या भागात एखाद्या गवताळ कुरणात छोटं तळ आहे, तिथं दरवर्षी गाळ साठत जातो वरून येणारा. मग ते गाळामध्ये त्या गवताळ कुरणांचे पोलन ग्रेन्स असतील, ते डेड मॅटर असेल, त्याचे गवतांमध्ये विशेषतः एक फायटोलिथ्स नावाचे एक छोटे छोटे म्हणजे ज्याला झाडातले दगड असं फायटोलिथचा लिटरल अर्थ असा होतो. आपल्याला ज्वारीचं पानानी वगैरे कसं कापतं ना, कारण ते त्यांचा गवतांचा डिफेन्स आहे, तर ते फायटोलिथ्स त्याच्यात टिकून राहतात. आणि मग ती कोअर तुम्ही बघत गेलं की ते तुम्हाला त्याचं कार्बन डेटिंग एका ठराविक सेक्शनचं करता येतं. कार्बन डेटिंग म्हणजे त्या कार्बनवरून वय ओळखायचं आणि ते वय ओळखलं की त्या काळात नेमके कुठले परागकण होते याचा अंदाज बांधता येतो त्या कोअरमधल्या. मग शास्त्रज्ञांना असं लक्षात आलं की खूप पूर्वी मानवी हस्तक्षेप आता शेती जगात सुरू होऊन एक 12,000 वर्ष झाली आहेत आणि सह्याद्रीतला किंवा या सगळ्या पेनिन्सुलर इंडियातला, बाकीच्या महाराष्ट्रातला, मग मराठवाडा, विदर्भ इकडचा तिकडचा जो मानवी हस्तक्षेप आहे तो एक फार तर 4-5 हजार वर्ष असेल. तर 4-5 हजार वर्षापूर्वीच्या कोअरमध्ये सुद्धा, म्हणजे त्या काळातलं जो कालखंड दाखवणारी कोअर आहे त्याच्यामध्ये सुद्धा गवताळ कुरणांच्या गवतांचे पोलन सापडले. तो हा एक फार मोठा पुरावा आहे की पूर्वीच्या काळाआधीपासून आपल्याकडे गवताळ कुरणं इथं होती. दुसरा एक अल्टरनेटिव्ह पुरावा असा होतो की गवताळ कुरणांमध्ये विकसित झालेल्या ज्या काही वनस्पती आहेत, प्रदेशनिष्ठ वनस्पती, तर तुम्हाला माहिती आहे वनस्पतीच्या उत्क्रांतीला लाखो वर्ष लागतात. असं होणार नाही की आज मानवी हस्तक्षेपान गवताळ कुरणं तयार झालेत आणि ज्या काय 2-4 हजार वर्षात एक गवताची नवीच्या नवी जात तिथं या बदलात उत्क्रांत झाली, असं होणं शक्य नाही, कारण या प्रक्रियेला लाखो वर्ष लागतात. तर गवताळ कुरणांमध्ये गवतांच्या काही प्रदेशनिष्ठ जाती आहेत, सरड्यांच्या काही प्रदेशनिष्ठ जाती आहेत, ज्या गवताळ कुरणासाठीच त्याच्यासाठीच इव्हॉल्व झाल्यासारख्या किंवा एकत्र उत्क्रांत झालेल्या आहेत. तर मग तसं असेल तर कुरणं आधीपासून असणार. त्यामुळं हा एक पुरावा आता खूप मांडला जातो की गवताळ कुरणं प्रायमरी आहेत, मूळची आहेत आणि जंगलं कशी आहेत तशीच गवताळ कुरणं होती आणि जंगल आणि गवताळ कुरणं एकत्रित स्वरूपात हा सगळा लँडस्केप वर्षानुवर्ष होतो असं मानलं जातं. तर मगाशी मी म्हणलं तसं या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत की चराई, अतिरिक्त चराई आणि आग या दोन गोष्टी गवताळ कुरणांना स्पीसीज, आम्ही त्याला शास्त्रीय परिभाषेत म्हणतो कॉम्पोजिशन ठरवतात की कुठली गवतं नेमकी वाढणार, कारण सगळी गवतं काही अतिरिक्त चराईला किंवा अतिरिक्त जाळणं असेल त्याला टिकून राहणारी नाहीत. जाळलं की तुम्हाला माहिती आहे गवताळ कुरणांमध्ये पुढच्या वर्षी गवतं फुटतात, कारण गवताळ कुरणांना जो खाली एक जमिनीलगत म्हणजे त्याला आम्ही तो जो गड्डा असतो ना गवताचा, मोठ्या गवताचा, त्याला आम्ही शास्त्रीय परिभाषेत टिलर असं म्हणतो. तर टिलरला अगदी मुळापासून, मुळं जिथं संपतात आणि जमिनी लगत जिथं खोडं सुरू होतात त्याची, तिथून फुटवे येतात आणि त्या फुटव्यांचा फायदा काय होतो की त्या फुटव्यांनी पुढच्या वर्षीची ग्रोथ होते. असं वर्षानुवर्ष गवताच्या सगळा जो उत्क्रांतीचा इतिहास आहे त्याच्यामध्ये हे घडत आलं आहे की त्या फुटव्यांनी ते फुटत राहतात. मग तो वरचा भाग सगळा जाळून टाकला की त्या फुटव्यांनी त्यांचा चांगला फुटवा येतो आणि ते वाढतात, म्हणून स्थानिक लोकांतर्फे सगळ्या आगी सर्रास आपल्याकडे लावल्या जातात. आणि चराई तर आपल्याकडचा फार महत्त्वाचा फॅक्टर आहे, कारण गुरं ओपन चराई असते की थेट जाऊन चरू शकतात. आणि आपल्याकडं पावसाळ्याच्या सुरुवातीला जेव्हा पहिल्या सरी येऊन गेल्या की या गवताळ कुरणाच्या आदल्या वर्षीच्या बिया सगळ्या रुजतात आणि गवतं तरारून वर येतात की लगेचच चराई सुरू होते आपल्याकडं. तर ह्याच्यामध्ये कसं होतं, खाद्य वनस्पती आणि अखाद्य वनस्पतींचं प्रमाण सारखं बदलत राहतं. तुमची एखाद्या गवताळ कुरणांमध्ये चराई कशी आहे आणि किती जाळलं जातं याच्यावर. आता साधं गणित आहे की एक गवताचा प्लॉट आहे, सोपं एकदम समजायला, आणि तिथे एक 50 खाद्य गवत आहेत आणि 50 अखाद्य गवत आहेत, आणि एखादं आपण जनावर त्या भागात सोडलं आणि दोन्ही गवतं आहेत ना, अखाद्य गवतांना कसं कुसळी असतात. आपल्याकडे मराठी नावंसुद्धा गवतांची काळी कुसळ, पांढरी कुसळ अशी त्या कुसळीवरून आहेत. आणि गवताळ कुरणांमध्ये तुम्ही जर पावसाळ्यानंतर जेव्हा ती ॲक्च्युअली त्यांच्यामध्ये कुसळं तयार होतात किंवा बिया तयार होतात, म्हणजे आम्ही शास्त्रीय परिभाषेत त्याला ग्रेन्स असं म्हणतो, दाणे, हे दाणे तयार होतात तेव्हा तुम्ही जर गवताळ कुरणांमध्ये गेला तर तुमच्या पायांमध्ये ती कुसळं अडकतात, शूजमध्ये अडकतात, पॅन्टमध्ये अडकतात. तर ती कुसळं जी असतात ना, ती त्या वनस्पतीचा डिफेन्स मेकॅनिझम आहे, संरक्षणासाठी एक त्यांचं असलेली तलवार आहे त्या प्रत्येक गवताला. तर ही कुसळं जनावरं अजिबात खात नाहीत. आणि एकदा कुसळं यायला लागली की ती गवतं जी आधी अखाद्य असतात तीसुद्धा एकदम, आधी जी खाद्य असतात गवतं ती एकदम अखाद्य होऊन जातात. तर आपण मगाशी म्हटलं तसं एक छोटासा प्लॉट आहे की ज्याच्यात 50 खाद्य गवतं आहेत आणि 50 अखाद्य गवतं आहेत, आणि एखादं जनावर तिथं गेलं तर त्या अखाद्य गवतांकडे बघणारच नाही, कुसळं असणार, खाद्य गवतांकडेच बघणार. आणि बरेचदा खाद्य गवतंही पौष्टिक असतात, त्यांच्यामध्ये न्यूट्रिएंट व्हॅल्यू चांगली असते. आणि सुरुवातीला जर खाद्य गवतं खाल्ली गेली, त्यांना फळं म्हणजे जे मी म्हणतो दाणे यायच्या आधी, तर त्यांचे दाणे खाली पडणारच नाहीत. आणि पुढच्या वर्षी जेव्हा तिथं गवतांच्या बिया रुजतील त्या जास्ती अखाद्य गवताच्या बिया रुजतील आणि थोड्याच खाद्य गवताच्या रुजतील. आणि असं वर्षानुवर्ष घडत गेलं तर तो अख्खा भाग हा अखाद्य गवतांनीच भरून जातो, कारण खाद्य गवतही खाल्ली जातात पटकन. तर जे खाल्लं जातं त्याचा पुढचं रिप्रोडक्शन व्हायला संधी मिळत नाही, बिया पडत नाहीत आणि ते हळूहळू कमी होत जातं त्या पॉप्युलेशनमधून. त्यामुळे महाराष्ट्रात ज्या 21 जागांचा अभ्यास केला साईट्सचा, त्याच्यामध्ये असं दिसलं की ज्या ठिकाणी चराई जास्ती आहे त्या ठिकाणी अखाद्य गवतांचं प्रमाण जास्त आहे. पण ह्याच्या उलट कसं होतं की एखाद्या प्रदेशात अखाद्य गवतं, मी म्हणलं तसं खाद्य गवतं खाल्ली गेली आणि अखाद्य गवतं खूप वाढली, तर थोडक्यात शब्दात बोलायचं तर माजली, तर त्यांना जर प्रोटेक्शन दिलं आपण तर काय होतं, प्रोटेक्शन दिल्यामुळं बायोमास जो असतो ना तो ते प्रोटेक्शन दिल्यावर अखाद्य गवतं खाल्ली जाणार नाहीच आहेत आणि आपण प्रोटेक्शनही देतो आहे, तर त्याचा बायोमास जमिनीत ॲड झाला की थोडी तिथली मॉइश्चर होल्डिंग कपॅसिटी वाढते, पाणी धरून ठेवण्याची किंवा मॉइश्चर धरून ठेवण्याची क्षमता वाढते. मॉइश्चर धरून ठेवण्याची क्षमता ज्या गवताळ कुरणांची चांगली असते तिथं अखाद्य गवतांच्या बिया फारशा रुजत नाहीत. आणि मग काय होतं, खाद्य गवतांच्याच बिया रुजायला लागतात. तर वर्षानुवर्ष तुम्ही एक 5-10 वर्ष प्रोटेक्शन दिलं, त्याला संरक्षण दिलं, ते हळूहळू ही अखाद्य गवतांची जागा खाद्य गवतं घेतात. तर असं एक उलटं ट्रान्झिशन दिसतं की खाद्य गवतांनी भरलेला प्लॉट आणि खूप चराई होत राहिली की तो अखाद्य गवतापर्यंत पोचतो आणि अखाद्य गवताला प्रोटेक्शन दिलं की तो खाद्य गवतांपर्यंत जातो. असं व्यवस्थित चित्र दिसतं आणि 10 एक वर्षाच्या अभ्यासात तुम्हाला हे दिसू शकतं. कारण लांबकानीला जे डॉक्टर धनंजय विष्णू नेवाडकरांनी केलेला एक जो प्रयोग आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्या गवताळ कुरणाला संरक्षण दिलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला गवत तर वापरायचं तर नक्की वापरा, कारण शेतकऱ्यांची गरज आहे गवत वापरणे. असं म्हणू शकत नाही आपण की तुम्ही गवत नेऊ नका, तर ती गरज आहे तर तुम्ही गवतं वापरा, पण ती कधी वापरायची, जेव्हा गवताच्या बिया पडून गेल्यावर मग तुम्ही हार्वेस्ट करायचं आणि एका माणसाला डोक्यावर जेवढा भारा नेता येईल किंवा त्या बैलगाडीत घालून नेता येईल तेवढे घेऊन जायचं, ट्रक न्यायचा नाही, ट्रॉली न्यायची नाही. मग त्याच्यामुळे काय झालं, हळूहळू बिया पडेपर्यंतचं गवतं वाढत राहिली, तर मग हळूहळू मी म्हटलं तसं तिथल्या हळूहळू अखाद्य गवतांचं प्रमाण वाढत जाऊन खाद्य गवतं वाढायला लागली. धबडगाव आणि शंकर नारायण यांचं पुस्तक आहे ग्रास कव्हर ऑफ इंडिया, 60च्या आणि 70च्या दशकात त्यांनी अभ्यास केला आहे. तर ते म्हणतात महाराष्ट्राचा जो भाग आहे ना त्याच्यासाठी उत्तम गवतं, खाद्य गवतं म्हणजे महाराष्ट्राचं चांगली गवतं कुठली असतील किंवा इथले जे गवताळ कुरणं त्यांच्या अत्युच्च उत्क्रांतीच्या किंवा ज्याला ती कशी डेव्हलप होत जातात, क्लायमॅक्स ज्याला मी म्हणतो, त्याच्या पातळीला पोचली तर दोन इथं महत्त्वाची गवतं दिसतील. ती म्हणजे डायकॅन्थियम ज्याला मार्वेल असं म्हणतात आणि सेहिमा पवन्या, पवन्या किंवा शेडा किंवा पवन्या अशी मराठी नावं आहेत. तर पवन्या आणि मार्वेल ही उत्तम गवतं आहेत आपल्याकडची, खाद्य गवतं आहेत. तर मी उल्लेख केला त्या लांबकानीमध्ये सलग 15 वर्ष त्यांनी संरक्षण दिल्यावर पवन्या गवतांचे जे खुंट आहेत, टिलर्स आहेत, ते सगळे खूप वाढायला लागले. आणि त्यांनी नंतर ते फक्त हार्वेस्ट करायचे एकदा बिया पडून गेल्या की, आणि पुढच्या वर्षी नेमका मग योग्य वेळी हार्वेस्ट केल्यामुळं, योग्य वेळ अशा दृष्टीनं या बिया दाणे पडले की पुढच्या वर्षी त्यांना तिथून ते टिलरमधून तर पवन्या यायचाच नवीन, पण बिया पडून पवन्या आणखीन वाढायचा आणि मग पवन्याचं प्रमाण वाढत गेलं आणि मग भरपूर गवत, उदंड माजलं गवत असं तिथं लांबकानीमध्ये झालं. तर हे चक्र जे आहे ना, मी म्हणतो तसं की पवन्या मारवेलला जर थोडंसं डिस्टर्बन्स झाला, जाळलं गेलं, थोडीशी चराई झाली, तर थोडी कुसळ असलेली पण काही प्रमाणात खाल्ली जाणारी दोन गवतं येतात. ती म्हणजे त्याचं एकाचं नाव आहे अपलुडा आणि एकाचं नाव आहे थेमिडा. तर ही अपलुडा आणि थेमिडा आता त्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगळी मराठी नावं आहेत. तर ती अपलुडा थेमिडा अगदी अर्ली स्टेजला खाता येतात जोपर्यंत त्यांना कुसळ तयार होत नाही, छोटी कुसळ आहेत आणि काही वेळा ती कुसळ झाल्यावरही खाल्लेली मी स्वतः निरीक्षणं केलेली आहेत. ही एक स्टेप आपण उतरलो, डिग्रेडेशन वाढलं, चराई वाढली, जाळणं वाढलं. आणखीन त्याच भागात परत चराई आणि जळाई होत राहिली तर आणखीन खाली उतरते ते परिसंस्था, आणखीन थोडी जास्त डिग्रेड होते आणि तिथं काळी कुसळ दिसायला लागते. काळी कुसळीचा चांगला मोठा ऑन असतो आणि तो जमिनीपासून बुटकं वाढतं आणि मग जनावरं जेव्हा खातात ते तेव्हा तो ऑन जमिनीच्या जेवढा जवळ असेल तेवढं मग खाणं अवघड होऊन जातं आणि मग त्याच्यामध्ये बकऱ्या बिकऱ्या चरू शकतात, कारण ते बरोबर त्या ऑनपासून पानं वेगळी करून खाता येतात. त्यामुळे खूप डिग्रेडेड गवताळ कुरणं असतील तर आपल्याकडं बकऱ्या वगैरे चरताना दिसतात, गाई किंवा म्हशी चरताना दिसत नाहीत. आणि काळी कुसळीला आणखीनच तुम्ही डिग्रेड केलं आणि जाळून टाकलं तर पांढरी कुसळ नावाचं गवत तयार होतं आणि मग तयार होतं म्हणण्यापेक्षा तिथं प्रबळ होतं, माजतं आणि पांढरी कुसळ तर मात्र कोणाकडूनच खाल्लं जात नाही. पण तर हा उलटा सगळा पॅटर्न न्यायचा असेल, परत तुम्हाला मारवेल आणि पवन्यापर्यंत न्यायचा असेल तर ह्याला प्रोटेक्शन देत राहणे, मॉइश्चर ची पातळी वाढवत राहणे, पाण्याची पातळी वाढवत राहिली की हळूहळू तुम्ही एक एक स्टेप वर येतात आणि चांगलं गवत मिळू शकतं. तर महाराष्ट्रातलं मुख्यतः असं चित्र आहे की सगळ्या ज्या गरजेचं गवत आहे किंवा गरजेचं सगळं जो चारा आहे तो सगळा हा गवताळ कुरणातून येतो. आपल्याकडं फार थोड्या ठिकाणी फार थोड्या प्रमाणात काहीतरी जनावरांसाठी म्हणून शेतात लावलं जातं, जे आपल्यालाच लागतं ते आपण लावतोच, पण जनावरांसाठी म्हणून फारसं लावलं जात नाही, ते सगळं गवताळ कुरणातून येतं. आणि मग गवताळ कुरण त्या भागात कसं आहे ह्याच्यावरून बरेचदा असं ठरतं की त्या भागातलं दुग्ध व्यवसाय कसा प्रगत होणार आहे तो. आणि गमतीनं मी नेहमी हे सांगत राहतो की तुम्ही आत्ता ठीक आहे, आपण आता सगळीकडं पेढे मिळतात, पण महाराष्ट्राचं स्वीट म्हणजे गोड पदार्थ वर्षानुवर्ष, एक 50 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो त्याच्याही आधीची, तर दोनच पदार्थ, एक डाळीचा पदार्थ आणि एक दुधाचे, हे दोन स्वीट असायचे. तर दुधाचे पेढे कुठले महाराष्ट्रातले पॉप्युलर आहेत की जिकडं पूर्वी चांगली गवताळ कुरणं होती. त्यामुळं तो एक जुना इंडिकेटर आहे की एखाद्या भागात चांगली गवताळ कुरणं होती, कारण तुम्हाला गवताळ कुरणं भरपूर चांगली दर्जाची आहेत, म्हणजे भरपूर गवत चांगलं आहे, म्हणजे भरपूर दुग्ध व्यवसाय होऊ शकतो. मग राहिलेलं दुधाचं काय करायचं, मग तुम्ही एक स्टेप पुढं जाता आणि मग त्याचं मिठाई पेढे वगैरे तयार करता. तर असा तो गवताळ कुरणांचा सगळा प्रवास आहे. आणि 2-3 माझ्या दृष्टीनं फार महत्त्वाची गवताळ कुरणं महाराष्ट्रात आहेत की जे मी बघितले. ते एक मी आता लांबकानीचा उल्लेख केला, धनंजय विष्णू नेवाडकरांनी जे संरक्षित केलेलं आहे. त्याच्याबरोबर कयाधू नावाची एक नदी आहे जी हिंगोली जिल्ह्यातून वाहते. हिंगोली जिल्ह्यात एक कळमनुरी नावाचा तालुका आहे, तर त्या कळमनुरी तालुक्याच्या परिसरातून ती कयाधू नदी वाहते. ती कुठेतरी सातपुड्यात रिसोड बिसोड भागात उगम पावते आणि दक्षिणेकडे प्रवास करते. आता त्या भागातली माती अशी आहे त्या कळमनुरी भागातली की खडासुद्धा तुम्हाला सापडणार नाही, एवढी सॉफ्ट आणि छान माती, काळी माती, आणि खडक नाहीत नदीच्या कडेला, ती कयाधू नदीच्या कडेला खडक नाहीत. त्यामुळे एकदा त्याला कधीतरी भरपूर पाऊस पडला आणि पूर आला तर अशी शक्यता असते की सगळं शेतात ते पाणी घुसेल आणि शेतातला सगळा वरचा जो थर आहे मातीचा तो वाहून नेईल, अशा स्वरूपाची परिस्थिती येऊ शकते. म्हणून त्या भागात, कळमनुरीच्या भागात लोकांनी काय केलं की गवताळ कुरण त्या नदीच्या दोन्ही बाजूला, उजव्या बाजूला डाव्या बाजूला असे गवताळ कुरणाचे पट्टे प्रोटेक्ट केलेत. आणि त्या गवताळ कुरणाच्या पट्ट्याचा फायदा काय होतो की जेव्हा नदीला पूर येतो तेव्हा ते गवताळ कुरण बफर म्हणून काम करतं आणि त्याच्यात ते पाणी पसरतं, ते शेतापर्यंत जात नाही आणि शेत, गवताळ कुरणाचा पट्टा आणि नदी असं चित्र त्या सगळ्या भागात दिसतं. तर अत्यंत उत्तम दर्जाची गवताळ कुरण आहेत. आणि मी म्हटलं तसं गवताळ कुरणातून गवत हे फार महत्त्वाचं खाद्य वनस्पती आहे. त्याबरोबर शिंबीधारी वनस्पती म्हणतात की ज्याला आम्ही टेक्निकल भाषेत लेग्यूम म्हणतो. म्हणजे आपल्या सगळ्या डाळी ज्या प्रकारच्या वनस्पतींमधून येतात त्यांना शिंबीधारी किंवा शेंगाधारी वनस्पती म्हणतात. तर ते डाळी आपल्याला कसा महत्त्वाचा स्रोत आहे प्रोटीनचा, कारण त्या प्रोटीनमधूनच सगळी आपली अमायनो ॲसिड तयार होणार आहेत. तर मग प्राण्यांसाठीच गवताळ कुरणांमध्ये जी या शेंगा असलेल्या वनस्पती असतात त्याच्यामध्ये एक ॲलिसिकार्पस नावाची जात आहे की ज्याच्यामध्ये नायट्रोजन, या शिंबीधारी वनस्पतींना कसं असतं, जमिनीच्या मुळावर गाठी असतात, त्या मुळांमध्ये बॅक्टेरिया असतात आणि ते बॅक्टेरिया हवेतलं नायट्रोजन फिक्स करतात.
आणि बाकी कुठल्याही वनस्पतीला हवेतला नायट्रोजन फिक्स करता येत नाही, तर या बॅक्टेरियाने फिक्स केलेला नायट्रोजन त्या वनस्पतींमध्ये मोठ्या प्रमाणात राहतो आणि ती वनस्पती खाल्ली की आपोआप तो प्राण्यांमध्ये नायट्रोजन जातो, म्हणजे त्यांना जो गरजेचा आहे. तर त्या शेंगाधारी किंवा शिंबीधारी वनस्पतींमध्ये शेवरा नावाची वनस्पती आहे. त्या शेवऱ्याचं अतिशय विपुल प्रमाण या सगळ्या कयाधू नदीच्या पट्ट्यात आहे. आणि महाराष्ट्राचा मराठवाडा विशेषतः जो भाग आहे ना, तो शेवऱ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण इथं शेवरा उत्क्रांत झाला. शेवऱ्याच्या एका जातीपासून अनेक जाती कशा तयार झाल्या, उत्क्रांत झाल्या, हे अभ्यासकांनी मांडलेलं आहे. त्यामुळे मराठवाड्याचा हा भाग शेवऱ्यासाठी, गवतासाठी महत्त्वाचा आहे. विदर्भ तर महत्त्वाचा आहे, कारण विदर्भ शब्दच विपुल दर्भांचा प्रदेश म्हणजे विपुल गवतांचा प्रदेश याच्यावरून आला आहे. तर पूर्ण महाराष्ट्रात मी म्हणलं तसं सह्याद्रीपासून ते पार विदर्भापर्यंत गवताळ कुरणं होती, गवताळ कुरणं आहेत आणि महाराष्ट्राच्या एकूण जी इकॉनॉमी आहे त्याला त्यांनी कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे.